भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
स्मारकावरतीच आपल्याकडे अशा विविध कार्यक्रमामध्ये आम्ही एक वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व समितीने मिळून.
आणि आम्ही तीन दिवस सर्व जनतेला आव्हान करतो की तुम्ही सेल्फी आणि आपलं दर्शन घेण्यासाठी आमचा हा मार्ग आहे, हे मार्गामधून जाऊन वरती जाऊन हे सेल्फी काढून पुन्हा तुमच्या तुमच्या मार्गाला लागू शकता.
तुमचे अध्यक्ष पिंटू भाऊ कोठारी किंवा माझ्या घरचा कार्यक्रम नाही आहे, हा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे.
शहरवासियांना नम्र आवाहन करतो की पुतळ्याकडे यावं आणि शिवछत्रपतींचा इतिहास कसा आहे, काय आहे ते त्याच्या दर्शनाचा लाभ घ्यावा.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
स्मारकाचा सजावट सुरू झालेली, काय सांगाल?
आता सर्वांना सर्वात आधी होळी रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. आता धीरे धीरे शिवजयंती उत्सवाची तयारी पूर्णत्वाकडे येत आहे. सर्वात आधी सोळा तारखेला सकाळी सहा वाजता पावनखिंड दौड यातून सुरुवात होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी मशाल रॅली महिलांची, त्यानंतर जन्मोत्सव संध्याकाळी सतरा तारखेला सकाळी मोटरसायकल रॅली आहे. त्यानंतर परत संध्याकाळी निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आहे. त्यानंतर वेशभूषा स्पर्धा आहे स्मारकावरतीच आपल्याकडे. अशा विविध कार्यक्रमामध्ये आम्ही एक वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व समितीने मिळून आणि चांगलाच कार्यक्रम होईल असं आम्हाला वाटतं आहे. पावनखिंड दौड असं भगवा झेंडा दाखवून माननीय नामदार संजयजी सावकारे यांच्या हस्ते पावनखिंड दौडची सुरुवात होईल. अजून जेही प्रमुख पाहुणे उपस्थित राहतील त्यांच्या हस्ते भगवा ध्वज दाखवण्यात येईल. अशा प्रकारे नियोजन सुरू आहे. तरी भुसावळकरांनी या सर्व नियोजनात सहभागी होऊन आमचा उत्सव वाढवा.
किरण भाऊ, अ, पूर्ण समिती ही देखरेख तुमच्याकडे आहे. कशा पद्धतीचं हे नियोजन करण्यात आलेलं आहे? कारण अ, एक फोटोची आणि सेल्फीची फार अ, अ, जे शिवभक्त असतात त्यांना आवड असते, तर कशा पद्धतीने नियोजन असेल त्यांना वर जाण्याचं?
प्रथमतः जय शिवराय. दरवर्षाप्रमाणे शिवजयंती समिती उत्सव समितीमध्ये आम्ही सहभाग असतो आणि दरवर्षी आपलं जे डेकोरेशन असतं फक्त मागचं बॅकग्राऊंड असतं. यावर्षी आम्ही भाऊ आणि आमची समिती आहे ती यावर्षी असा निर्णय झाला की भरीव देखावा करायचा आहे, तर आमचं पूर्ण बॅकग्राऊंड साठ फुटाचं बॅकग्राऊंड आहे आणि आम्ही तीन दिवस सर्व जनतेला आव्हान करतो की तुम्ही सेल्फी आणि आपलं दर्शन घेण्यासाठी आमचा हा मार्ग आहे. हे मार्गामधून जाऊन वरती जाऊन ते सेल्फी काढून पुन्हा तुमच्या तुमच्या मार्गाला लागू शकता.
म्हणजे तीन दिवस सेल्फीसाठी हा दिलेला असेल.
तीन दिवस सेल्फीसाठी आहे आणि ज्या दिवशी जयंती आहे सतरा तारखेला, सतरा तारखेला जयंतीचे जे अध्यक्ष आहे आणि जे मान्यवर आहे प्रमुख पाहुणे ते वर चढतील, हार वगैरे टाकतील, वंदना करतील आणि त्यांच्यानंतर खालती आमचा जसं दरवर्षीप्रमाणे देखावा असतो, लहान छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा असतो त्यांना वंदना करून सर्व आपल्या आपल्या रॅल्या काढतात पुढे.
काय विशिष्ट देखावा असेल याच्यामध्ये, कसं केलेलं आहे?
विशेष देखावा असा आहे की आपण पूर्वी जे किल्ले असायचे त्या किल्ल्यामधला हा आपण छोटा किल्ला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
जय श्री शिवराय. दरवर्षीप्रमाणे जसा जल्लोष जन्मोत्सव छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव यदा खूप जोराने साजरा होत आहे. यावर्षी चार चार न तीन याने भरगच्च शिवशाही सप्ताह राबवण्यात आलेला आहे पिंटू भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण समितीच्या वतीने. यावर्षी सुद्धा मागेही डेकोरेशन आहे, तिच्यात मागे जे डेकोरेशन आहे किल्ल्याच्या स्वरूपचा आहे, पुढेही किल्ल्याच्या स्वरूपचा आहे. आतमधला जे डेकोरेशन आहे नागरिकांसाठी तीन दिवस जे खुल्ला आहे त्यात शिवकालीन इतिहास आहे, ते बघण्याचा मी सर्व भुसावळवासियांना नम्र आवाहन करतो की पुतळ्याकडे यावं आणि शिवछत्रपतींचा इतिहास कसा आहे काय आहे ते त्याच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. जय श्री शिवराय.
येत्या सतरा <clears throat> मार्चला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवाने साजरा केला येत आहे. हा कार्यक्रम आपले कार्यक्रमाचे मिरवणुकीचे अध्यक्ष पिंटू भाऊ कोठारी किंवा माझ्या घरचा कार्यक्रम नाही आहे. हा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, यांचा जन्मोत्सव, यांचा जन्मोत्सव हा सर्व समाजाच्या लोकांनी मनवायला पाहिजे. आमची सर्व आमच्यातर्फे समितीतर्फे सर्व नम्र विनंती राहील की सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी या कार्यक्रमाला सहभागी व्हावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सकाळपासूनच सगळ्यांनी येऊन इथे गर्दी करावी. इथं सेल्फी पॉईंट ठेवलेला आहे. सेल्फी सगळ्यांनी तीन दिवस सेल्फी पॉईंट आहे, तर तीन दिवस सगळ्यांनी सेल्फी काढून आपली प्रतिक्रिया इथं द्यावी, आपला अमूल्य वेळ इथं द्यावा, त्या राजांसाठी द्यावा. त्या राजांनी या भारताच्या जनतेला जात भेद कुठलाही प्रकार मनात तुझ्या भावना ठेवता एक सन्मानाची वागणूक दिली आहे, न्यायाची भावना दिली आहे. अशा राजांसाठी आपले देखील कर्तव्य आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार त्या कार्यक्रमाला हजर लावावे. जय शिवराय.
शिवराय. आज जो दिवस आहे आणि तीन दिवस जो आम्ही जो कार्यक्रम ठेवलेला आहे, सर्वांना जनताला भुसावळवाल्यांना नम्र विनंती की त्यांनी त्याचा उत्सवाचा प- पुरस्कार घ्यावा आणि जो शिवजयंतीचा हिंगणे परिवार जो सादर करीत आहे प- जनताचा सरकारने, असं सर्वांना नम्र विनंती आणि हिंगणे कंपनीकडे सर्वांना जो- हात जोडून सनी विनंती, शिवरायाचे दर्शन घ्यायला जरुरी आहे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे.
H K style, H K style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून Gorakshan complex, H P petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक seven nine zero zero seven nine zero zero four two.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.